नमस्कार भावांनो, कशा आहात? जय महाराष्ट्र पब्लिक. आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सबस्क्राईब पण करा बरं का टपाटपा मग आता. हां, तर आता नवीन लाडक्या बहिणीची अपडेट आली आहे. लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत आणि त्यातले त्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना संगत जमा होण्याची जास्त शक्यता आहे आणि ते व्हायला पण पाहिजे. खूप गरज आहे पैसे सध्या. खुरपणी शेतीला सगळा पैसा खर्चून जा गेलेला आहे. आणि कालच आदिती तटकरे यांची मुलाखत झाली, <clears throat> त्यात त्या म्हणल्या लवकरात लवकर निधी आम्ही वितरित करणार आहोत, त्यामुळे माता भगिनींनी सगळ्यांनी तयार राहावे. के वाय सी बी वाय सी काही अपडेट नसेल तर ते करावे. आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे साहेब यांनी सुद्धा सांगितले आहे का लवकरच नमो किसान योजनेचा आम्ही श जी आर काढलेला आहे, त्यानुसार सुद्धा सगळ्यांना पैसे भेटणार आहेत. कोणीही गैरसमज करून घेऊ नये, पैसे येणार म्हणजे येणार. आता महायुती सरकार आहे, आता एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा अजितदादा साहेब आहेत. कुणीही घाबरू नका. लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे आहेत. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आहेत त्यांना पैसे भेटणार, पण ज्यांनी नसून सुद्धा लाभ घेतला त्यांना सुट्टी पण नसणार आहे. त्याच्यामुळं सगळे काळजी घ्या. त्यांच्याकडून वसुलीसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळं माझं एकच म्हणणं आहे, लाडक्या बहिणींनो तयार राहा, आपल्या खात्यात पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. तयार राहा, तयार राहा, आपल्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. आज गणपतीच्या अनंत चतुर्दशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला हेच म्हणायचं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.